काय माहिती, सकाळी उठल्या उठल्या लईच भूक लागते मला तर, म्हणून काय पटकीन चहा आणि पाव खायला घेतला. दमच निघत नव्हता. देवांशला पण खाऊ घातला, तो माझ्या नादाने एक दोन घास खातो आणि पटकीन आंघोळ करून घेतली. आणि तुम्हाला काय वाटतं, मी असे एक्सप्रेशन्स का देत असेल? तर त्याच्या मागटलं कारण आहे. सकाळी सकाळी मी टीव्हीवर लावले होते गाणे आणि त्यात हे लागलं होतं माय फेवरेट. तर टीव्हीवर मस्त असे सकाळ सकाळ गाणे लावले आणि मी आवरायला घेतलं, कारण माझी आज स्पेशल अशी फ्रेंड भेटायला येणार होती मला आणि आम्ही जाणार होतो भोर फिरायला. तर काय असा बेकार अवतार झाला होता भंगार जाताना. आणि मी जाऊन पोहोचलो आणि हे माकडं बघून तुम्हाला कळत असेल की मी कुठं पोहोचले होते. तर मंदिरामध्ये जाऊन पोहोचलो आणि दर्शन वगैरे घेतलं. खूप छान दर्शन झालं. गर्दी तर खूप होती. व्हिडिओ काढायला मनाई होती, तरीसुद्धा तुमच्यासाठी मी एक छोटीशी क्लिप घेतली. आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलो तर एवढी काय लाईन लागली ना की बस सांगायची सोय नाही, एवढी गर्दी होती. आम्ही नंतर लगेचच रामकुंडाकडे निघालो. तर हे फळ तुम्ही कधी खाल्ले का आणि बघितले का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी रामकुंडाकडे निघाले आणि या धबधब्याखाली तर एवढी गर्दी होती की बस. आणि मला ना ह्या धबधब्याखाली भिजायची इच्छा होती खूप दिवसापासून आणि फायनली आज मी ती इच्छा पूर्ण केली. आणि भिजलेल्या अवतारामध्ये मी गेले दाबेली खायला, पण काय बेकार दाबेली होती, आयुष्यातली सगळ्यात बेकार दाबेली खाल्ली. आणि पुढे येता येता एक कंदमुळाची फोड घेतली, पण विश्वासच बसला नाही की 13 वर्ष रामानं वनवास काढताना हे फळ खाऊन वनवास काढला असावा. तर आम्ही रामलिंगला गेलो होतो आणि त्याचा पूर्ण लॉंग व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. यूट्यूबला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा.